जो रोडावर येत नाही त्या गटरीच्या आतमध्ये आम्ही आहोत. रोडापासून दहा किल दहा मीटर अंतरवर आमची टपरी आहे. तरी प्रशासन आमच्यावर जोर जबरदस्ती जबरदस्ती करून प्रशासनाला दाखवण्यासाठी आमचं अतिक्रमण काढत आहे आणि परमेश्वराचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आम्हाला आनंद आहे, चांगली गोष्ट आहे, पण त्या निमित्ताने जर आमचं अतिक्रमण काढलं जात असेल तर हे भगवंताला मंजूर नाही.
शहाद्यात अतिक्रमण मोहीम की निवडक कारवाई, नागरिकांचा सवाल. shahada शहरात अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली पालिकेने सुरू केलेल्या मोहिमेने नागरिकांना अक्षरशः हैराण करून टाकले आहे. सौंदर्यीकरण व वाहतूक सुधारणा या कारणांसाठी कारवाईचा दावा केला जात असला तरी प्रत्यक्षात कुठे कारवाई केली जाते आणि कुठे डोळेझाक यावरून नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. बसस्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी पुतळा आणि मुख्य बाजार भागातील अतिक्रमणांचा प्रश्न गंभीर असतानाही त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. तसेच त्याऐवजी जिथे अतिक्रमणाचा फारसा त्रास नव्हता अशा ठिकाणी कारवाई करून प्रशासनाने नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या व्यवसायांवर घाव घातला आहे. यामुळे जुना मोहिदा रोड परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. नियम सर्वांसाठी समान नाहीत का, असा सवाल करत नागरिक आक्रमक झाले आहेत. स्थानिक व्यावसायिक आणि रहिवाशांचे म्हणणे आहे की काही मोठे व्यापारी आणि प्रभावशाली लोकांचे अतिक्रमण जसेच्या तसे राहते, तर छोट्या व्यावसायिकांवर मात्र प्रशासनाचा बुलडोजर चालतो. अनेक दुकानदारांनी आणि नागरिकांनी या संदर्भात पालिकेकडे लेखी तक्रार देण्याची तयारी सुरू केली आहे. जर अन्यायकारक कारवाई थांबली नाही तर लवकरच तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा स्थानिकांनी दिला आहे.
मी काशीनाथ रामचंद्र खेडकर, मी बऱ्याच वर्षापासून मोहिदा रोड या ठिकाणी माझी छोटीशी पानटपरी चालवत आहे. माझं परिवाराचा उदरनिर्वाह त्या टपरीवरच आहे. मी सुशिक्षित बेरोजगार आहे, माझा मुलगाही सुशिक्षित बेरोजगार आहे. आम्ही दोन्ही बाप बेटे या छोट्याशा टपरीवर आम्ही उदरनिर्वाह करतो.
आणि प्लस आम्ही या ऐंशी फुटी रोडवर आम्ही कोणाला नडत नाही, अतिक्रमणमध्ये येत नाही. बी अँड सीचं जे जागा आहे, जे बी अँड सीचं काहीतरी उर्वरित भाग आहे तो गटारीच्या आतमध्ये जो रोडावर येत नाही त्या गटारीच्या आतमध्ये आम्ही आहोत. रोडापासून दहा किल दहा मीटर अंतरवर आमची टपरी आहे, तरी प्रशासन आमच्यावर जोर जबरदस्ती जबरदस्ती करून प्रशासनाला दाखवण्यासाठी आमचं अतिक्रमण काढत आहे. पण ज्या ठिकाणी ट्रॅफिकला अडथळा खूप जबरदस्त निर्माण होतो त्या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नाही. दुसरी गोष्ट, आम्ही बऱ्याच वेळा बघतो dondaicha रोड बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून चार रस्त्यापर्यंत, नंतर चौफुलीपासून जनता चौकपर्यंत तिथं नियमावलीमध्ये कोणीच राहत नाही, तिथं प्रशासनाचं लक्ष नाही, तिथं पोलीस नसतात, कोणीही तिथं अतिक म्हणजे नो एंट्रीमध्ये घुसून एकमेकांच्या गाडीला ठोस मारली जाते, तिथं भानगडी निर्माण होतात, त्या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नाही. पण आम्ही गरीब लोक पोटा पाण्यासाठी रोडाच्या एका बाजूला छोटीशी पानटपरी लावून आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो, त्या ठिकाणी आमच्या पोटावर गदा आणली जाते आहे. याच्यावर कोणीही लक्ष देत नाही, ना प्रशासन, ना नेते, ना पुढारी, ना कोणी. आमच्या कोणीच वाली नाही. मग आमच्या वाली कोण? आमच्या वाली फक्त परमेश्वर, आणि परमेश्वराचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आम्हाला आनंद आहे, चांगली गोष्ट आहे. पण त्या निमित्ताने जर आमचं अतिक्रमण काढलं जात असेल तर हे भगवंताला मंजूर नाही. आणि याचा मोबदला जे करत असतील, जे जखम देत असतील, गरिबांच्या जखमेवर मीठ चोळत असतील, तर त्यांना याचा भोग भोगावा लागेल. ही माझी तरी एक बद्दुआ इथून राहील. मी एक गरीब आहे, माझ्या आजूबाजूला सर्व गरीब लोक आहेत, ते सर्व त्यांच्या ज्या छोट्या छोट्या टपरीवर व्यवसाय करतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेमतेम खिचडीचा दाम गोळा होतो. अशा परिस्थितीत, या परिस्थितीत आता ऊन एवढं कडक पडलेलं आहे, आमचे धंदे नाही, तरी प्रशासनाने आमच्यावर कुठल्या तरी प्रकारे काहीतरी दया करून आमच्या अतिक्रमण थांबवावं आणि स्वतः प्रशासन कसं काय हँडल करता येईल, या ज्या ट्रॅफिकवर कुठं काय नियंत्रण करता येईल याच्यावर लक्ष घालावं, ही माझी नम्र विनंती.
Bureau report, N D T news.